बातमी रायगडमधून. रायगडच्या खोपोलीमध्ये शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. हनुमान मित्र मंडळ आणि शिवजयंती महोत्सव समिती यांच्यामार्फत शीळ फाट्यावरील शिवपुतळ्याचा परिसर विद्युत रोषणाई आणि फुलांनी सुशोभित करण्यात आलंय. मध्यरात्री महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके देखील सादर करण्यात आलेली आहेत. शिवरायांच्या वेशभूषेमध्ये तरुणांची उपस्थिती पाहायला मिळतेय आणि या सोहळ्याला परिसरातील शिवप्रेमींनी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली आहे. आणि किल्ले रायगडावरती देखील शिवजयंतीचा जल्लोष पाहायला मिळतोय. शिवभक्त आणि शिवप्रेमींनी रायगडावरती देखील गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. काल मध्यरात्रीपासून शिवप्रेमी आणि शिवभक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावरती शिवजयंतीचा जल्लोष पाहायला मिळतोय. आणि राजसदरेवरील मेघडंबरी होळीच्या माळावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि शिवसमाधी स्थळपान आणि रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आलेला आहे. ढोल ताशे वाजवत शिवाजी महाराज यांचा जयघोष करत शिवप्रेमी आणि शिवभक्त या शिवजयंतीचा जल्लोष साजरा करताना पाहायला मिळत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण देशात उत्साहात साजरी होते आणि सध्या मी आहे स्वराज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर. हे दृश्य आपण पाहता, राज सदरवरचे हे दृश्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी आकर्षक सजावट जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. पानं आणि फुलांच्या साहाय्याने ही सजावट केलेली आहे आणि हजारो शिवभक्त जे आहेत ते आता किल्ले रायगडावर दाखल झालेले आहेत. ढोल ताशाचा गजर या ठिकाणी चालू आहे. जय भवानी जय शिवरायांचा जय जयकार या ठिकाणी चालू आहे आणि हजारो शिवभक्त जे आहेत ती शिव शिवजयंतीच्या निमित्ताने किल्ले रायगडावर दाखल झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.